राज्यघटनेमुळे नागरिकांना राज्यभरात सहभागी होण्याचा अधिकार मिळाल्याने या दिवसाला विशेष महत्त्व प्राप्त झालंय. भारतीय संविधानातील मूल्यांमुळेच भारतीय लोकशाही जगात सर्वश्रेष्ठ मानली जात असल्याचं प्रतिपादन राज्याचे अल्पसंख्याक विकास व पणन मंत्री तथा हिंगोली जिल्ह्याचे पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी केले. 74व्या भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त हिंगोली येथील संत नामदेव कवायत मैदान येथे मुख्य शासकीय ध्वजारोहण राज्याचे अल्पसंख्याक व विकास ओफाक पणन मंत्री तथा हिंगोलीचे पालकमंत्री अब्दुल सत्तार यांच्या हस्ते झाले. यावेळी ते बोलत होते. ध्वजारोहण कार्यक्रमाला आमदार तानाजी मुटकुळे, आमदार संतोष बांगर, माजी आमदार रामराव वडकुते, जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, पोलीस अधीक्षक जी श्रीधर, राज्य राखीव पोलीस दलाच्या महानिरीक्षक पौर्णिमा गायकवाड, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अनुप शेंगुलवार, अप्पर जिल्हाधिकारी खुशालसिंह परदेशी, अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील आदींची प्रामुख्याने उपस्थिती होती. यावेळी पालकमंत्री अब्दुल सत्तार आपल्या शुभेच्छा संदेशात म्हटलंय की घटना समितीच्या मसुदा समितीचे अध्यक्ष भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अमूल्य योगदान लाभलेल्या लोकशाही प्रणालीचा दीपस्तंभ ठरलेल्या भारतीय राज्यघटनेची 26 जानेवारी 1950 रोजी देशात अंमलबजावणी सुरू झाली आणि जगात भारत देश प्रजासत्ताक गणराज्य म्हणून उदयास आला. आपल्या महाराष्ट्र राज्याने सर्वत्र क्षेत्रामध्ये विकासाची मोठी भरारी घेऊन विविध क्षेत्रात उल्लेखनीय प्रगती केली आहे. त्याचबरोबर राजकीय, सामाजिक, साहित्य आणि संस्कृती या क्षेत्रातही अभूतपूर्व प्रगती करत देशाच्या विकासामध्ये नेहमीच सिंहाचा वाटा उचललाय. आजच्या प्रजासत्ताक दिनानिमित्त मला सांगण्यास आनंद वाटत असल्याचंही यावेळी पालकमंत्री अब्दुल सत्तार म्हणाले. हिंगोली येथे 100 विद्यार्थी क्षमतेचे नवीन शासकीय महाविद्यालय व संलग्नित 430 खाटांचे रुग्णालय स्थापन करण्यास राज्य शासनाने मान्यता दिलेली आहे. दरवर्षी 100 गुणवत्ताधारक विद्यार्थ्यांना डॉक्टर होण्याची संधी उपलब्ध होणार आहे. हिंगोली जिल्हा रुग्णालयाने ई संजीवनी ऑनलाईन ओपीडीद्वारे आतापर्यंत 70,000च्या वर रुग्णांना आरोग्य सेवा दिली. वीज ग्राहकांचे नादुरुस्त रोहित्र त्वरित बदलण्यासाठी जिल्हा वार्षिक योजनेच्या 4 कोटी 32 लाख रुपयांच्या निधीतून 100 केव्हीए क्षमतेचे 250 विद्युत रोहित्र पंप पुरवण्यात आले. जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे नुकसान झालंय, त्यामुळे शेतकऱ्यांना 14,54,28,200 रुपयांचा निधी मंजूर केलाय. जिल्ह्यात कमी पर्जन्यमान झालेल्या 17 महसुली मंडळामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती घोषित करून त्या गावातील नागरिकांना विविध सवलती लागू करण्यात आल्या. 1368 गावांसाठी नळ योजना दुरुस्ती, नवीन विंधन विहीर घेणे, कुपनलिका घेणे यांसह विविध उपाययोजनांसाठी 16,58,62,000 रुपयांचा टंचाई कृती आराखडा तयार. केंद्र व राज्य शासनाच्या विविध योजना समाजातील शेवटच्या घटकांपर्यंत पोहोचवण्यासाठी जिल्ह्यात विकसित भारत संकल्प यात्रा ही विशेष मोहीम या मोहिमेअंतर्गत जिल्ह्यातील 476 गावांमध्ये 2,01,067 नागरिकांनी सहभाग नोंदवला असल्याचं पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी सांगितलंय. या ध्वजारोहण कार्यक्रमास पदाधिकारी, अधिकारी, नागरिक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी चंद्रकांत वैद्य, शिवशाही न्यूज, हिंगोली.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.